जिल्ह्यातील Ralegaon येथे राष्ट्रीय महामार्गावरील दहेगाव फाट्याजवळ असलेल्या एका धाब्यावर हिंदुस्थान पेट्रोलियमकडून पाठवण्यात येत असलेल्या सरकारी गॅस टँकरमधून गॅस चोरीचा मामला वडकी पोलिसांनी कारवाई करून उजागर केला आहे. गेल्या वर्षभरापासून गॅस टँकरमधून गॅसची चोरी करून सिलेंडरचा काळाबाजार करण्यात येत होता, अशी माहिती या कारवाईने समोर आली आहे. या ढाब्यावर H P gas कंपनीच्या टँक टँकरमधून व्यावसायिक सिलेंडर भरले जात होते. वडकी पोलिसांनी मागील रात्री या धाब्यावर अचानक धाड टाकून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेऊन चौसष्ट व्यावसायिक सिलेंडर व दोन वाहने व इतर साहित्य जप्त केले. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दहेगाव फाट्याजवळील वीर तेजा या धाब्याच्या मागे H P gas कंपनीच्या टँकरमधून गॅसची चोरी करून सिलेंडर भरत असताना याची गोपनीय माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे धाब्यावर पोलिसांनी अचानक ठापा छापा टाकला. तेथे काही जण एम एच चाळीस बी जी एकोणसाठ चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या गॅस टँकरमधून टँकर कॅप्सूलचे वॉलपैकी मधल्या वॉलमधून पाच नोझल असलेल्या एका लोखंडी पाईपच्या साहाय्याने रिकामे व्यावसायिक सिलेंडर भरताना आढळून आले. आरोपी भरलेले सिलेंडर बाजूला उभे असलेल्या एम एच बारा जी टी पंधरा चौऱ्याऐंशी या क्रमांकाच्या वाहनामध्ये टाकत होते. या प्रकरणी पोलिसांनी धाबा चालक श्रवणकुमार राजूराम राहणार ग्रामपल्ली, जिल्हा जोधपूर, राजस्थान तसेच शिवबहादूर सिंग राम लखन सिंग राहणार ग्रामनकटी पवैया, जिल्हा सतना, मध्य प्रदेश यांना अटक केली असून त्यांच्या विरोधात वडकी ठाण्यात कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी H P gas tanker, एक टाटा मोटर्स कंपनीचे चारशे सात निळ्या रंगाचे एकोणचाळीस व्यावसायिक सिलेंडर, पस पंचवीस खाली सिलेंडर, लोखंडी नोझल असलेले प्लास्टिक पाईप, वजन काटे मिळून जवळपास एकतीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैंजने यांच्या मार्गदर्शनात वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे, आकाश कुदुसे, विनोद नागरगोजे यांनी पार पाडली.